बजाजनगरमधील अतिक्रमण हटविण्याआधी पर्यायी जागा द्या या मागणीसाठी एमआयडीसी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी पोलिसांनी अतिक्रमणधारकांची बैठक घेतली.
अतिक्रमणधारकांनी मोहटादेवी चौकातून थेट बजाजनगर येथील एमआयडीसी कार्यालयावर अर्धनग्न मोर्चा काढून निषेध नोंदविलाय. तत्पूर्वी आंदोलनकर्ते येत असल्याचं दिसताच एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी कार्यालय बंद करून पळ काढला. आंदोलनकर्त्यांनी कार्यालयात घुसून एमआयडीसी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. बजाजनगर येथील अतिक्रमण हटवण्याबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शनिवारी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली होती. त्यानंतर बजाजनगर येथील अतिक्रमण हटवण्याबाबत निर्णय घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी पोलिसांनी बजाजनगर येथील मोहटादेवी मंदिर परिसरात अतिक्रमणधारकांची बैठक घेऊन अतिक्रमण हटवण्यास सहकार्य करावे असे आवाहन केले होते.
Aurangabad शहराचे माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी इथे भेट दिली. त्यांनी इथली परिस्थिती बघितली. काही तक्रारी साहेबांकडे गेल्या होत्या आणि ती खरी गोष्ट आहे. हा अक्षरशः पन्नास फुटाचा असलेला रस्ता, त्यात तुमचं दुकान, भाजी किंवा पानटपरी किंवा जे काही असेल हातगाडी, ते खरेदी करण्यासाठी आलेला मोटरसायकलवरचा व्यक्ती, दोन्ही बाजूनी तीच परिस्थिती. अक्षरशः दहा ते बारा फूट सुद्धा रस्ता जाण्या येण्यासाठी राहत नाही, हे साहेबांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आम्ही आम्हाला आदेश प्राप्त झाल्याप्रमाणे आणि आम्ही खंबीरपणे भूमिका घेतलेली आहे की पोलिसांनी येऊन उठा उठा आणि तुमचे ते भाजीपाला वगैरे पाट्या टोपले उचलणं किंवा तुम्ही पळणं ते घेऊन, असं आपल्याला करायचं नाहीये. म्हणून आपण वडगाव ग्रामपंचायतचे पदाधिकारी, पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि आपण सर्व व्यावसायिक यांची एक मीटिंग ठेवलेली आहे. हाच या मीटिंगचा हेतू आहे. प्रकारची कारवाई करण्याची वेळ न येऊ देता आपण स्वतः ज्याप्रमाणे आता तुम्हाला पर्यायी जागा सुचवण्यात आलेली आहे त्याप्रमाणे कुठलाही वादविवाद न करता, तुम्हाला त्यांनी हेही सांगितलं की त्या ठिकाणी एम I D C जर तुम्हाला विरोध करू लागली तर त्यांनी आत्ताच सांगितलं की आमचं सहकार्य राहील त्या बाबतीत तुम्हाला.
अतिक्रमणधारकांनी आम्हाला पर्यायी जागा द्या अशी मागणी केली. यावेळी रस्ता सोडून शेजारी असलेल्या एमआयडीसीच्या मोकळ्या जागेवर बसा असे पोलिसांनी सांगितले.
चहा टपरी असेल, पान टपरी असेल, भाजीपाला विक्रेता, मच्छी, मांस जे काही विक्रेता असेल त्यांना सर्वप्रथम आम्हाला तुम्ही जागा दाखवून द्यावी एकदा, जिथे करून आम्ही ते सर्व व्यवसाय तिथं व्यवस्थित थाटू आणि आमचा व्यवसाय व्यवस्थित पार पाडू.
जेणेकरून आम्हालाही सुद्धा एक जनतेला, समाजाला कुठलाही त्रास द्यायचा नाही. ते समाज जनता जर असेलच तर आमचा धंदा चालल, आमचा उदरनिर्वाह चालल. त्यांना कुठलीही आमच्यापासून अडचण होऊ देणार नाही याची ग्वाही आम्ही सर्व टपरी.
त्यावर काही पर्याय असेल तर नक्कीच विचार करू असे आश्वासन पोलीस निरीक्षक नाथा जाधव यांनी दिले होते. त्यावर एमआयडीसीचे सहाय्यक अभियंता बी एस दिपके आणि सरपंच महेश भोंडवे यांनी मूकसंमती दिली. मात्र आम्हाला इथून हटवणार नाही असे लेखी द्या असा पावित्रा अतिक्रमणधारकांनी घेतला.
जबाबदारी तुम्ही पक्की घेणार का?
हे बघा, बसायचं म्हणजे कसं घ्यायचं?
नाही, तुम्ही जबाबदारी पक्की घेणार का? ते लोक लगेच येतात, आम्ही करून बघितलेले, आम्ही तिथे जाऊन बसलेलो आहे.
तात्पुरत्या स्वभाव स्वरूपाचे आहे.
ते दांडे घेऊन येतात, ते दांडे घेऊन येतात, आम्ही बसलेलो आहे.
तर या लोकांवरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये. आपण ती जी जागा सुचवली ती तुम्ही, आम्ही, हे सरपंच, सर्व कमिटी, एम I D सीचे अधिकारी सर्वांनी समक्ष उभं राहून त्यांना जर आपण ती जागा ताब्यात दिली त्या ठिकाणी इथं बसा, काही प्रॉब्लेम नाही साहेब. खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे काही वाईटामधून चांगले घडत असतं बऱ्याच वेळेस. तर त्याच्यामुळं ती जर जागा आपण उपलब्ध करून दिली तर निश्चित उद्या सकाळपासून म्हणले तुम्ही तर उद्या सकाळपासून हे लोक त्या ठिकाणी बसतील, परंतु तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी येऊन ती जागा त्यांना त्या ठिकाणी बसून द्यावं लागेल. आणि रोडवरच्या टपऱ्या साहेब.
त्यास त्यांनी संमती न दिल्याने अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण हटवण्यास विरोध केला. यावेळी मोठा गोंधळ उडून वातावरण तणावग्रस्त झाले होते. दरम्यान पोलिसांनी रस्त्यावर बसलेले भाजीपाले विक्रेते, लहान टपऱ्या, हातगाड्या असे अनेक अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा केला.